जनता दरबारात आदिवासी विकास विभागाबाबत तीव्र नाराजी, तर बोरवेल बंदी असणाऱ्या गावांचे आमदार नितीन पवार यांच्याकडून कौतुक. कळवण सुरगाणा विधानसभा मतदारसंघाचे आमदार नितीन पवार यांनी प्रशासकीय इमारत कोल्हापूर फाटा येथे जनता दरबाराचे आयोजन आज दिनांक 7 ऑगस्ट रोजी केले. यावेळी आदिवासी विकास विभागाच्या कामकाजाबाबत नागरिकांनी स्पष्ट नाराजगी व्यक्त करत आमदार पवार यांच्यापुढे विभागाच्या समस्यांचा पाढा वाचला. आमदार नितीन पवार यांनी देखील विभागाच्या ढिसाळ आणि वेळकाढू कामकाजाबाबत ताशेरे ओढले. शासकीय योजनांची अपूर्ण अंमलबजावणी, कर्मचारी अनुपस्थिती आणि निधी खर्चाच्या पारदर्शकतेच्या मुद्द्यांवर जनता दरबारात आवाज उठवला गेला. दरम्यान बोरवेल बंदी केलेल्या गावांनी पाण्याच्या पर्यायी उपाययोजना राबवल्याबद्दल आमदार नितीन पवार यांनी विशेष अभिनंदन केले असून अशी धोरणात्मक आणि शाश्वत निर्णयांची गरज गाव पातळीवर असल्याचं नमूद झालेलं आहे. तसेच सौर ऊर्जा प्रकल्पांमुळे वीज वापरात मोठ्या प्रमाणात बचत होत आहे. त्यामुळे घरगुती आणि शेती उपयोगासाठी सौर योजनेचा लाभ घेण्याचं आवाहन देखील नितीन पवार यांनी केलं आहे. आणि यावेळी तालुक्यातील शिक्षण व्यवस्था, सप्तशृंगीगड येथील पुरातन टाके विकसित करणे, पावसामुळे खराब झालेल्या रस्त्यांची दुरुस्ती करणे, भूमी अभिलेख कार्यालय कोल्हापूर फाटा येथे स्थलांतरित करणे अशा विविध मुद्द्यासह पेसा निधीतून स्मशानभूमी बांधकाम करणे यासाठी ग्रामसेवक आणि पंचायत समिती स्तरावर निर्णय घेण्यासाठी आदेशित करण्यात आले असून माजी सैनिक यांचे प्रश्न प्रलंबित राहता कामा नयेत अशा सूचना सर्व स्तरावर करण्यात आल्या. आमदार पवार यांनी यावेळी उपस्थित अधिकाऱ्यांना आदिवासी भागातील समस्या तात्काळ सोडवण्याच्या सूचना दिल्या असून जनतेच्या सहभागातून विकास शक्य असल्याचं म्हटलं आहे.
करतोय सर प्रस्तावित.
नाही, कशात करणार?
सिंहस्थाच्या अगोदर झाला ना भाऊ, भाविकांना बऱ्यापैकी त्या पाण्याचा म्हणजे खर्जा कुंड नावाचा कुंड आहे भाऊ, त्या कुंडात आंघोळ केली बऱ्यापैकी भाविकांना तो म्हणजे जो कोणी मनुष्य असेल, महिला असेल, बघेल तर त्याच्यामध्ये 100% रिपेअर होतो भाऊ.
धारणा आहे.
म्हणजे श्रद्धा आहे भाविकांची.
मग हे साफ करायचे का रिपेअर पण करावं लागेल?
रिपेअर बी करायच्या, ग्रामपंचायत आम्ही साफसफाई करतो ना, पण रिपेअर करून दिले तर बरोबर भाऊ.
बरं, मग तुम्ही काय करा, तुम्ही परत शिष्टमंडळ 4-5 जण मुंबईला आहे, आपण वन मंत्र्यांना भेटू, त्याच्या माध्यमातून त्यातून आपण फंडची मागणी करू.
दुसरा विषय भाऊ मंदिराचा, मंदिराच्या खाली जो भाग तुम्हाला दाखवलेला मध्यंतरी मी, भविष्यात माळीसारखी घटना घडण्याची शक्यता पण भगवती कृपे घडणार नाही. आपल्या माध्यमातून वनमंत्री महोदय, वन विभागाचे अधिकारी कोणी एकदा मुंबई तुम्ही असं असं बोलले तर तो पण प्रश्न मार्गी लावून जाईल.
पुढे येईल तेव्हा करायचंय, घाबरू नको तू. तुला लगेच आज करायला लावत नाही, घाबरू नको. कशात करता येईल जरा विचार करून सरपंचांना सांग. हा, थोडं पहिल्या टप्प्यात थोडं कर. स्मशानभूमी लांब आहे मला माहिती आहे, पहिल्या याच्यात थोडं 100 मीटर हळूहळू वाढवायचं. हा बरं का, आणि लवकर थोपून ये बरं, मला परत तुझे गाल बघू देतात. जा चल. कशात कर,
उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी प्रतिनिधी चेतन हिरे, कळवण.
आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा: अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे OPD case paper free, sonography फक्त 400 रुपयात, एक्स रे फक्त 100 रुपयात, लॅब तपासणीवर 50 टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर 20 टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क 9090919196 तसेच 7304755655. आमचा पत्ता: आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.